राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग पहिला. विविध संप्रदायातील शंभर संतांची संक्षिप्त चरित्र. श्रीयुत दीपक चंद्रशेखर केळकर, सांगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया श्री वासुदेवानंद सरस्वती म्हणजेच टेंबेस्वामी महाराज यांचं चरित्र. त्यांचा जन्म श्रावण वद्य पंचमी शके सतराशे शहात्तर म्हणजेच रविवार दिनांक तेरा ऑगस्ट अठराशे चोपन्न. निर्याण तिथी आषाढ शुद्ध प्रतिपदा शके अठराशे छत्तीस मंगळवार इसवी सन एकोणीसशे चौदा. रत्नागिरी जिल्ह्यातील सावंतवाडीपासून आठ नऊ मैलावर माणगाव म्हणून एक लहानसं गाव आहे. गाव लहान आहे आणि निसर्ग सुंदरही आहे. या गावात श्रीयुत हरिभट्ट टेंबे या नावाचे नावाजलेले वैदिक ब्राह्मण राहत होते. या हरिभट्टांना पुत्र झाला. त्याचं नाव गणेश भट्ट. वडिलांची वैदिक अध्ययनाची परंपरा यांनीही सुरू ठेवली. श्री गणेश भट्ट हे दत्तात्रेयांचे परमभक्त होते. श्री गणेश भट्ट यांचा कोनकर आडनावाच्या कुटुंबातील रमा नामक कन्येशी विवाह झाला. परंतु श्री गणेश भट्टांनी गाणगापुरात राहून बारा वर्ष कडक ब्रह्मचर्य पाळलं आणि तपोमय जीवन जगले. यानंतर त्यांना साक्षात दत्तात्रेयांनी स्वप्नदृष्टांत दिला की तू घरी परत जा आणि संसार कर. या आज्ञेप्रमाणे गणेश भट्ट हे माणगावी परतले. यथावकाश श्री गणेश भट्ट आणि रमाबाई या दाम्पत्याच्या पोटी श्रावण वद्य पंचमी शके सतराशे शहात्तर म्हणजेच रविवार दिनांक तेरा ऑगस्ट अठराशे चोपन्न या दिवशी पुत्ररत्न जन्माला आलं. बारशाच्या दिवशी या मुलाचं नाव वासुदेव असं ठेवण्यात आलं. हे वासुदेव म्हणजेच आमचे श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराज. लहानपणापासून त्यांना वैदिक शास्त्राचं शिक्षण देण्यात आलं. अध्ययनासाठी ते श्रीयुत शंभूशास्त्री नामक ब्राह्मणाकडे जात होते. परंतु खरी विद्या त्यांना आपले आजोबा हरिभट्ट आणि वडील श्रीयुत गणेश भट्ट यांच्याकडूनच मिळाली.
मुंजीचं वय झाल्यावर त्यांची मुंज करण्यात आली. टेंबेस्वामी जरा मोठे झाल्यावर पुन्हा त्यांचे वडील गाणगापूरला गेले आणि इकडे काही दिवसातच आजोबांचं देहावसान झालं. त्यामुळं टेंबेस्वामी हे आपल्या चुलत्यासोबत राहू लागले. वैदिक विद्याध्ययन झाल्यावर गावातील लोक त्यांना वासुदेव शास्त्री म्हणू लागले. कालांतरानं या श्री वासुदेव शास्त्रींचा गावातील गोडे कुटुंबातील अन्नपूर्णा नामक कन्येशी विवाह झाला. श्री वासुदेव शास्त्री हे विरक्त, ब्रह्मचारी आणि संन्यासी म्हणून जगण्याची इच्छा बाळगलेले, पण ईश्वरी इच्छेनुसार ते संसारी झाले. थोडे दिवसातच श्री वासुदेव शास्त्री हे गोवा प्रांतात यात्रेसाठी गेले असता इकडे गाणगापुरी त्यांच्या वडिलांनी देहत्याग केला. टाकोटाक ते गोव्याहून गाणगापूरला आले. श्री वासुदेव शास्त्रींची पत्नी सौ अन्नपूर्णा यांनी आपल्या पतीची पत्नी या नात्यानं सेवा केलीच, पण स्वयंस्फूर्तीनं तिनं आपल्या पतीचं शिष्यत्व पत्करलं आणि पुराण आणि व्यवहारातील मार्गदर्शक ठरणारे शास्त्रांचे सिद्धांत समजून घेतले. श्री वासुदेव शास्त्री हे एक दिवस नृसिंहवाडी इथं एकटेच आले आहेत हे बघून दत्तात्रेयांनी त्यांना दृष्टांतात सांगितलं की तुम्ही माणगावात परत जावा, मी माणगावीच तुमच्याजवळ असेन. याप्रमाणे ते नरसोबावाडी सोडून माणगावला परत निघाले. वाटेत त्यांना कागल गावात एक सोनार भेटला आणि त्यानं स्वतः तयार केलेली दत्तात्रेयांची मूर्ती त्यांना भेट दिली. ती मूर्ती घेऊन श्री वासुदेव शास्त्री माणगावला आले आणि तिथं छोटेखानी देऊळ बांधून श्री दत्तप्रभूंची प्रतिष्ठापना केली. यथावकाश श्री वासुदेव शास्त्रींना एक पुत्र झाला, पण तो जास्त दिवस राहिला नाही. यानंतर परत श्री वासुदेव शास्त्रींना पुत्र झाला, पण तोही अल्पायुषी ठरला आणि पुत्र गेल्यावर त्यांच्या पत्नी सौ अन्नपूर्णाबाई या आजारी पडल्या. जोरदार ताप आला आणि त्यातच त्यांना उत्तर यात्रेची आज्ञा झाली. यानुसार हे दोघं गंगाखेड गावी गेले. ताप उतरेना आणि बरं व्हायची चिन्ह दिसेनात. अशा अवस्थेत सौ अन्नपूर्णाबाईंचं देहावसान झालं. जीवनाचे सगळे आशापाश तुटल्यानंतर श्री वासुदेव शास्त्रींनी नरसोबावाडी गाठणंच ठरवलं. तेव्हा त्यांना साक्षात दत्तगुरूंचा दृष्टांत झाला. आता नृसिंहवाडीला जा आणि गोविंद स्वामींची भेट घे, पुढचं सर्व काही ते ठरवतील.
याप्रमाणे श्री वासुदेव शास्त्री वाडीला गेले आणि श्री गोविंद स्वामींची गाठ पडली. त्यांना पाहताच श्री गोविंद स्वामी म्हणाले, ये, खरोखर मी तुझीच वाट पाहत होतो. याप्रमाणे काही दिवस श्री वासुदेव शास्त्री हे श्री गोविंद स्वामींच्या सहवासात राहिले. श्री गोविंद स्वामींनी श्री वासुदेव शास्त्रींना ब्रह्मविद्या शिकवली आणि आपली गूढ शक्ती त्यांच्या हाती दिली. आपल्या पत्नीच्या निधनानंतर चौदाव्या दिवशी प्रत्यक्ष दत्तात्रेय श्री गोविंद स्वामींच्या रूपानं श्री वासुदेव शास्त्रींच्या स्वप्नात आले आणि त्यांनी श्री वासुदेव शास्त्रींच्या कानात प्रणव मंत्राचा उच्चार केला आणि संन्यास दीक्षा दिली. श्री वासुदेव शास्त्री स्वप्नातून जागे होऊन पाहतात तो खरोखर एक दिव्य तेजस्वी संन्यासी त्यांच्याकडे आला आणि त्याच्या देखरेखीखाली दीक्षा देण्याचा सर्व विधी पार पडला. श्री वासुदेव शास्त्रींनी संन्यासाश्रम स्वीकारल्यामुळं वासुदेवानंद हे नाव त्या दीक्षा देणाऱ्या संन्याशानं त्यांना दिलं. यानंतर श्री गोविंद स्वामींनी स्वप्नात येऊन तीर्थयात्रा करा असा आदेश दिला. याप्रमाणे ते तीर्थयात्रेला बाहेर पडले. प्रथम ते उज्जैनीस आले. तिथं त्यांची श्री नारायणानंद सरस्वती या नावाच्या यतीची भेट झाली. श्री वासुदेवानंदांनी त्यांना दंडग्रहण करून पूर्ण संन्यास दीक्षा द्यावी अशी प्रार्थना केली. त्यानुसार श्री नारायणानंदांनी श्री वासुदेवानंदांना दंड देऊन संन्यास दीक्षा दिली आणि त्यांनी श्री वासुदेवानंदांचं वासुदेवानंद सरस्वती असं नामकरण केलं आणि याच नावाने ते प्रसिद्ध झाले. श्री गांडा महाराज, श्रीरंगावधूत, योगीराज श्री गुळवणी महाराज, श्री सीताराम महाराज, श्री दीक्षित स्वामी, श्री नाना महाराज तराणेकर, श्री दत्त महाराज अष्टे इत्यादी अधिकारी शिष्य श्री वासुदेवानंद सरस्वतींनी निर्माण केले. यांच्याद्वारे आपला संप्रदाय चालवला. श्री दत्त महात्म्य, त्रिशती गुरुचरित्र, द्विसहस्री श्री गुरुमहात्म्य, दत्तचंपू यासारखे संस्कृत ग्रंथ तसंच अनेक मराठी ग्रंथ निर्माण केले. तसंच अनेक स्तोत्र लिहिली. इसवी सन एकोणीसशे चौदाच्या वैशाख महिन्यात श्री वासुदेवानंद सरस्वतींना अतिसार रोगानं पछाडलं. त्यामुळं देह दिवसेंदिवस क्षीण होत चालला. महाराजांना आराम पडावा म्हणून भक्तांनी नरसोबावाडीस देवावर संततधार अनुष्ठान सुरू केलं.
महाराजांना हे समजताच त्यांनी भक्तांना कळवलं की उगाच देवाला त्रास देऊ नका, हे शरीर अल्पावधीतच पडणार आहे. ज्येष्ठ अमावस्येस महाराजांना फारच क्षीणता आली. त्या दिवशीसुद्धा त्यांनी नित्यकर्म करण्याचा प्रयत्न केला, पण आचमनाचं पाणी हातामध्ये राहीना. श्री धोंडोपंत कोपरकर नामक व्यक्तीस महाराजांनी सांगून ठेवलं होतं की अमावस्या संपल्यावर हा देह सोडायचा आहे. त्याप्रमाणे अमावस्या संपून प्रतिपदा लागताच ते सिद्धासन घालून बसले. देवाकडे बघून त्राटक लावलं. श्वास निरोध करून दीर्घ प्रणवोच्चार करीत आषाढ शुद्ध प्रतिपदा शके अठराशे छत्तीस मंगळवार या दिवशी इसवी सन एकोणीसशे चौदा साली वयाच्या साठाव्या वर्षी गरुडेश्वर इथं महाप्रयाण केलं. महाराजांच्या इच्छेनुसार दुसऱ्या दिवशी सकाळी मोठ्या समारंभानं महाराजांच्या देहावर पुष्पमाला घालून षोडशोपचारे पूजा केली. त्यांचा देह पुष्पासनावर बसवून वाजत गाजत नर्मदा तीरावर आणण्यात आला. तिथं परत अंतिम पूजाविधी आणि विसर्जनाचे शास्त्रीय संस्कार करून महाराजांचा देह हा नर्मदा नदीत विसर्जित करण्यात आला. त्यांची समाधी गुजरातमधील गरुडेश्वर इथं नर्मदा किनारी आहे. आपण ऐकलं श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराज यांचं चरित्र. यानंतरचं चरित्र आपण आषाढ शुद्ध चतुर्थी या दिवशी ऐकूया. परमपूज्य श्री दत्त दिगंबर श्री अण्णाबुवा महाराज यांचं. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.